नमस्कार, मी डॉक्टर मनीषा संजय गाडेकर.
मी गाडेकर संजय.
आमचा आळेफाटा येथे महेश मेमोरियल ना हॉस्पिटल असा वैद्यकीय व्यवसाय गेली अकरा वर्षे आहे, परंतु या नवीन वास्तूमध्ये आम्हाला सोळा जून दोन हजार चोवीस रोजी पाच वर्ष पूर्ण होत आहेत. तसे आम्ही नेहमीच सर्वसामान्यांना अ, अल्प व वाजवी दरात सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचा बऱ्याच जणांना फायदा पण झाला. जसे आत्ताच नुकतेच आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही असाच उपक्रम राबवला होता. त्याचा अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झाला. अ, अशा सुविधा आम्हाला परत द्याव्या असं वाटलं, कारण चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये अ, स्त्रियांसाठी अ, गर्भाशय काढणे, सीझर तसेच हार्निया अपेंडिक्स दोन्हीसाठी पुरुष तसेच महिलांसाठी अल्पदरात करण्याचा आम्ही अ, मानस ठेवला आहे. ह्यासाठी Mahesh medical and social foundation ह्यांचं सहकार्य आम्हाला अतिशय प लाभलेलं आहे. त्यामध्ये सीझर वीस हजार पाचशेमध्ये औषधासहित, गर्भाशय काढणे बावीस हजार पाचशेमध्ये औषधासहित, हार्निया शस्त्रक्रिया अठरा हजार पाचशेमध्ये औषधासहित आणि अपेंडिक्स शस्त्रक्रिया एकोणीस हजार पाचशेमध्ये औषधासहित. फक्त त्यासाठी नाव नोंदणी सोळा जून ते चोवीस जूनपर्यंत करणे अनिवार्य असेल.
हिस्टेरेक्टॉमी, अपेंडिसेक्टॉमी आणि हर्निया यासाठीचा जो खर्च सांगितला तो औषधासहित आहेच. फक्त याच्यामध्ये जो पेशंटला डिस्चार्ज देताना जी मेडिसिन देण्यात येतील ती त्यांनी घ्यायची आहेत. शिवाय आम्ही ऑपरेशनच्या वेळेला जी काही रक्ताच्या तपासण्या करण्यात येतील त्यासुद्धा त्यामध्ये सुद्धा आम्ही तीस ते चाळीस टक्के कन्सेशन देणार आहोत. शिवाय सोळा जून ते चोवीस जून या कालावधीमध्ये ज्या महिला किंवा जे पुरुष त्याच्या विशिष्ट आजारासाठी नावनोंदणी करतील त्यांची सोनोग्राफी डॉक्टर कथे डायग्नोस्टिकच्या वतीने फिफ्टी पर्सेंट कन्सेशन देऊन करण्यात येईल, हे मी यावेळेला सांगू इच्छितो. त्याबद्दल कथे डायग्नोस्टिकचे मी आभार मानतो. आता यामध्ये काहींना असं वाटतं की सोळा जून ते चोवीस जून या कालावधीमध्येच जर सिजर केलं, हिस्टेरेक्टॉमी केली किंवा अपेंडिक्स हर्नियाचं ऑपरेशन केलं तरच ह्या दरामध्ये ह्या सुविधा मिळतील की काय, पण तसं नाही आहे. उदाहरणार्थ एखाद्या महिलेला कोणताही महिना चालू असेल, चौथा, पाचवा, सहावा, तिने फक्त त्याचं नाव नोंदवायचं आणि ज्या वेळेला ती चार महिन्याने, पाच महिन्याने, सहा महिन्याने येईल आणि तिचं सिजर करण्याची गरज पडेल त्यावेळेला आपल्याकडं तिचं सिजर चार, पाच, सहा महिन्यांनीसुद्धा वीस हजार पाचशे रुपयामध्येच आपण करणार आहोत. शिवाय ज्या स्त्रियांना गर्भाशय काढण्याचं इतर डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे किंवा हर्नियाचं ऑपरेशन करायचे आहे पण त्यांच्याकडे सध्या पैसे नाही आहेत, त्यांनी फक्त नाव नोंदवायचं आणि नाव नोंदवल्यापासून पाच महिन्याच्या आत त्यांनी कधी येऊन ते ऑपरेशन करून घ्यायचं. इथपर्यंत आम्ही त्यांना सहकार्य करण्यास तयार आहोत. <clears throat> शिवाय या कालावधीमध्ये इतर आजारांनी जी लोकं आजारी पडलेले असतील, उदाहरणार्थ मलेरिया, टायफॉईड, कावीळ वगैरे, ह्या सोळा जून ते चोवीस जून ह्या कालावधीमध्ये ज्या व्यक्ती माझ्याकडे ॲडमिट होतील त्यांना हॉस्पिटलच्या बिलावर मी फिफ्टी पर्सेंट कन्सेशन देईल. मी एक माणुसकी म्हणून आम्ही ही योजना राबवत आहोत. यामध्ये आम्हाला काही ठराविक आमचे मित्रमंडळींचं सहकार्य आहे, त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सहकार्याने आम्ही ही सर्वसामान्यांसाठी मदत म्हणून एक करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आम्ही जी काही ऑपरेशनच्या वेळेला वापरण्यात येणारे औषधं, इंजेक्शन किंवा ऑपरेशनच्या वेळेला जे काही आपण टाके घालताना धागे वापरणार आहोत ते अतिशय चांगल्या क्वालिटीचे असतील. कोणा म्हणजे कुणी काही सांगितलं तर ऐकू नका, कारण समजा काही लोकं म्हणतील की हलक्या क्वालिटीचे औषधं वापरतील किंवा धागे हलक्या क्वालिटीचे वापरतील, सबस्टँडर्ड, पण त्यातनं जर पेशंटला काय त्रास झाला तर शेवटी ती आमची जबाबदारी असते. त्यामुळे पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ न देता त्याला योग्य प्रकारे आणि ठणठणीत अवस्थेत डिस्चार्ज करणे हे आमचं काम आहे. त्यामुळे पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. शिवाय त्याला जी इतर वेळेला आम्ही जी हॉस्पिटलमध्ये सुविधा देतो, सर्व्हिस देतो, तीच सुविधा सर्व्हिस या योजनेमध्ये किंवा ह्या योजनेचा लाभ घेणाऱ्या लोकांना मिळेल किंवा त्यावेळेला त्यांना वेगळं काही असं वागणूक मिळेल असं काही नाही अजिबात. या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की सध्या माझ्याकडे Bajaj Allianz, S B I general insurance, Manipal Cigna, Medi Assist आणि star Holo T P A आणि Aditya Birla Holo T P A ह्या मेडिक्लेम कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. जर यापैकी कुणाचा हा क्लेम असेल तर त्यांनी त्याचा नक्कीच फायदा घ्यावा. धन्यवाद.